काली कपिला चुकली माझी, गेली वरच्या आडीला. का रे सुदामा हाक मारिली, थांबालो मी तुमच्या जोडीला. का रे सुदामा हाक मारिली, थांबालो मी तुमच्या जोडीला.
का रे सुदामा हाक मारिली,
थांबालो मी तुमच्या जोडीला. का रे सुदामा हाक मारिली,
थांबालो मी तुमच्या जोडीला.
काली कपिला चुकली माझी, काली कपिला चुकली माझी, गेली वरच्या आडीला. का रे सुदामा हाक मारिला,
थांबालो मी तुमच्या जोडीला. का रे सुदामा हाक मारिला, थांबालो मी तुमच्या जोडीला.
सकाळ सकाळी घेऊन तिला गेलो मी वरच्या आडीला.
गेलो मी वरच्या आडीला, गेलो मी वरच्या आडीला.
पुन्हा माझ्या नजरेला ती क्षणाचा बोंबारा केला.
क्षणाचा बोंबारा केला, एका क्षणाचा बोंबारा केला.
मागून तिच्या धावत जाता, मागून तिच्या धावत जाता, काटा रुतलाय माझ्या पायाला.
का रे सुदामा हाक मारिली, थांबालो मी तुमच्या जोडीला. का रे सुदामा हाक मारिली, थांबालो मी तुमच्या जोडीला.
ऐकून तुमच्या हाकेला काही सुचना झालंय मला.
काही सुचना झालंय मला, काही सुचना झालंय मला.
एवढा माझ्या संगतीला केला. गुणाची माझी कपिला गाय, गुणाची माझी कपिला गाय.
अगं माझी गाय आता ह्याच्या नांदीला तुला बुजवले.
दम घे, दम घे, दम घे.
अरे या
अरे काय घालतोस रे?
अरे काय घालतो काय?
काय?
अरे बघ.
काय वाटतं? गव्हा सगळं खरं वाटतं ना?
अरे एक वरण टायमिंगला खाते.
काय म्हणतोस काय?
नाही तर काय?
ए,
वाकड्या, तिला खाली बसव, खाली बसव.
खाली बसव तिला.
सोनू, खाली बसतेस काय?
सोनू.
बस बस.
ए, अरे तुला हाक का तिची मारलेली?
हा. अरे काय सांगू तुला ना?
काय झालं?
अरे ही परवा काय नवीन घेतली.
नाही.
नवीन घेतली.
ही नवीन घेतोस का?
हा.
अरे मग?
अरे दोन्ही डोलाच बोताली.
वापरले?
अरे तिकडं त्या आंबे माहिती आहे?
हा.
त्या आंब्याच्या तिकडं.
काय म्हणतोस काय?
नाही तर काय?
अरे मग?
अरे त्या आंब्याच्या पाठीमागं मोठी डाळ आहे ती.
हा.
त्या डाळीत आवाज येईल पातेल्याचा.
कसला रे?
सुलफुल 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 आवाज येईल.
तो कसला?
मला वाटलं माझी गाय आहे.
काय झालं तिथं?
अरे पण गाय नव्हती.
अरे मग?
अरे ह्या वाघू बसली ना. काय माहिती ना, यलीचा लागली ना.
अडकली? ही गाय नाही गेला असेल.
अरे नाही, मला काय माहिती, गायला शाला बांधला होता ना.
हा.
मला वाटलं हा शाला पकडून गेला का काय कल्पना माग.
मग?
पण नाही, त्यालाच पकडून गेला वाटतं.
मग बोलवलं त्याला तू?
हा, त्याला बोलवला. त्याला बोललो तुला नाही तर गाय माझी.
तेव्हा तुला याला उशीर झाला वाटतंय.
होय होय होय.
आम्हाला तू मारणार नाही ना?
नाही मारणार नाही का, वाड्यातनं सोडून ये.
नको, असू द्या, तिला द्या.
ए वाकड्या, तिला वाड्यात नेऊन बांध पहिली.
नको, असू द्या. नव्या जाताय तिला बसून दे.
होय का? हा काय?
ए, एवढं आपल्या कामगिरी सांगत ते.
तिथल्या देवानी, लमेल देवानी की तपेल देवानी?
अरे आपले मुरलीवाले.
मुरलीवाले होय.
ए,
अरे पण कामगिरी हाय तरी कशी?
ए, अरे 16 सहस्र 360 गोपी ताट मार करून मथुरेच्या बाजारात चालल्या.
हा. जाता ते जाऊ दे, मी आपला जातो.
ए, ए, त्यांना आपल्या अडवायच्या.
त्यांना जाऊ अरे अगोदर सांगायचं नाही.
मग? काय?
अरे केवढी मोठी दिव्याची भेट आहे तिथं. आणला तो दोन तोडून वय घातलेली आहे ती.
कशा? वय ना वय, अरे थांबवायच्या.
मग थांबवायच्यात होय.
मग काय?
अरे पण मी काय म्हणतो, या लवलनी कुठं दिसत नाही त्या.
गवळणी नाही दिसल्या?
ते
अरे बघ, या मुलीचा गाय बरोबर करत आहे.
हो आता होय.
अरे मग दही दूध काय भेटणार? दही दूध भरपूर.
भेटणार आहे. मी काय गोळी बनवणार अजून.
ते बाबूला पण घेतोस काय?
नको नको.
नको.
अरे त्यांना सांगायचं तर मला काय भेटल?
हो, पण आहे रे.
मग करणार करणार.
मग कामगिरी करणार ना? मग गायला घेतोय?
गायला घेतो, आधी बांधतो आणि नंतर मग.
ना आज एकदा नाचवायचा का? गायला नाचवता येतं का?
हा होय होय.
गायला तुला फिरवता येत का? मग ए, चल.
ए, चल लवकर.